टोक पकड.
भावानो मित्रांनो, मी परत आल्या वापस बऱ्याच महिन्यांच्या.
कालचा टोक घे त्यावर.
सगळा पालखी झाला, गणपती झालं, वापस आले. आता आता आल्या मासं पकडला.
हा, तू नाही, तो कालचा दे ना दादो, वरचा दे.
आता हे बघ, तो माझा खड्डा ग कोनगावचा ना, या खड्ड्याचं नाव मालदार बोलतात, मालदार. भावानो मित्रांनो, हे बघा, यो कसा खाचा बनवले, कारण हे खाचा बनवलं ना यांनी आपली रश्शी परफेक्ट. ही बघ, ही रली रश्शी परफेक्ट. हिला बोलतात येरी. आणि शानी कोणला बोलतात?
दादाला.
हा, दादा. दादा बघ ना कसा गॉगल लावून आले मासू बकराला. आता येरी यो मासा मेले इगा लेवा. बोनी बोनी पाव किलोचा काला मासा.
मंगूर कसला
यो पण
शालिनी बोल
शिव पाहायला लागलेले हो खेचते.
बोल.
शिवराज.
मला टाइम
काश्मीरला, लडाखला जसं थंडा पाणी ना तसा थंडा कापता आली आवरा थंडा पाणी आहे. ए, तुम्ही का थंडा पिता का? ते दाखव ना, थंडा पिता त्या थंडा चालू तिकडे.
नाही नाही रे.
तो घे, तो बघ, तो घे मासा झुम, तो बघ.
दे दादा, या दे आका दे तो दादा. ए, मी पाण्यात देऊ का ना?
ठेव ना जास्त दिसत नाही. हे बघ वसंत काका, इतकं मे ना ग. मित्रांनो, मित्रांनो, दिसताना करू मासन आताच्या आता लगेच दोन कालं मासं दिसतात. हात टेकल्या टेकल्या भेटल्यान, दोन वर्षी भेटल्यान, वर्षी जाम.
तू सॅम्पल फ्लाईट,
हा हा, ते बघ, ही बघ, हिला बोलताना वरस.
तो सॅम्पल फ्लाईट
हिला आली काटा, कोवला काटा ना, कोवला काटा खायला मजा येतं ना. आता थांबा, जाम शिरव मंगूर कटलं सगळं दाखवतो तुम्हाला. फक्त थोडं हा?
त्याने टाक जा, त्याने टाक ना.
पाय खाली अवदसा पडलेली. अवदसा, अवदसा म्हणजे काय माहिती का? कारून दाखवता. तिला बोलता नारसिंग आली, नारसिंग आली. तिने काटा मारला गळला. हा,
थांब थांब दादा, वरून नको, थांब.
हे बघ, सगळ्या बुरी मारले फक्त त्यांनी. हा, हे बघ, बुरी मारून असणं करतात. आता वाण्यांगावर येतील खेच्या झाल्या. यो, यो.
फेक इकडे, फेक बाहेर, फेक ना.
हा, त्याला जा.
जो बघ कसा रपाट्या आहे बघ. रॉकेट आहे रॉकेट.
पकड, मी पकडतो.
लालच ती ती काली भरले फक्त.
लाल नाही होते, बघू रे दाखव.
पाहुणा, हे बघ, इजाज बद्दल बोलता ग. ही बोलता अवदसा, हिला अवदसा हिनी ना तो. हा, इकडे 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 इकडे. हिलाच बोलतो ना अवदसा, अवदसा. आपला काय टायफॉइड ना काय बोलता, कुठलं ताप असतं ती?
डेंगू.
Dengue, malaria. अरे हिनी काटा भरला, त्या- त्याचा बाप आहे हो, ताप यावरच खराब ताप.
कामच फिट.
काम फिट नाही जिवंत. ए मेरे भाई, हे बघ, fish टँक मध्ये कोणला टाकायला पाहिजे आणि पटापट या. चाल तिकडे.
अरे मग चुतिया त्यानेच केला भेटला.
ही माय बाजूला या बाई. आणि मासा सोरला. आता एक एक बोटी आम्हाला तलायला लागतं.
दादा, मतलब गोरी.
हो.
ये का?
तिथं जायला जागा नाही रे.
अरे जा टाक जा.
हा तिकडशा झाला लागेल, तिकडशा सदा हो.
तू सा सचिन, तू पण नव्हता ना साखरपुड्याला
इकडे निघालो.
कोणचं
नाही, ये बघ ये बघ, ये बारीक बारीक.
ताईच्या पोराच्या?
करू का?
हा बोल ना बेटा.
हा कर.
नाही ना भरतो का मी इथे नेटवर्क नाही.
मी तुला आवाज दे.
उभा कसा काम पच्चीस.
हा तो बघ कसा काम पच्चीस.
ठीक आहे, भरतो की.
वसंत काका तू घाई नको करू. ए भावांनो, यो बा आता ते शिरवा कटला.
बाई.
अरे वा, हे बघ याला बोलता मस्त.
फेकणं परत केला धरपर.
कसं काम आहे बघा.
हिरवा.
हे बघ शिरवा, तो शिरवा शिरवाचा बच्चा केला.
अरे ये रे.
नाही नाही, मी नाही कॅच पकडणार गे.
त्याची नाही पकडणार, वारशी असली पकडीन.
हा
कसं बी लागले बघा, कसं काम बघा कसं. वा काम कसं बघा, पच्चीस.
एवढा भेटला.
मिथून दादा काम पच्चीस असतं.
वर्ष झालं पकड, वर्ष वर्ष दे, वर्ष दे ना.
यो माझ्या हातांचा गेला.
याला पकड.
अरे शूटिंग याचे.
असते अशी.
बाबा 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 तुझ्या वर्षी नाही काला मासा म्हणून काला मासा.
तो बघ एक.
तो बा अजून एक.
तो खाली पण आहे.
काकाने काम पच्चीस करीत घेतले.
स्टार्ट केले का पण? हा झाली.
भावांनो मित्रांनो, यो भेटले नासका. यो नासका बोलताय, नासका कोणला पाहिजे त्यांनी या ना पटावर घेऊन जा. पण नाही नाही, यो पोल्ट्रीचा नाही हा, यो आपल्या याचा गोऱ्या पाण्याचा. घ्या. कोण नाव
कट पण होता.
नाव
मोठा बोलू का नाही तर तरतारला
मोठा बोले तर फरफरला हाताला डायरेक्ट.
कोपऱ्यान गेला आता तो.
चिंबारची काठी तुम्ही बी इथं ये
नाही मी हा मी नाही फेकली खालचं फेक.
येऊन दे.
कॅच, तुम्ही क्रिकेटर कॅच.
क्रिकेट कॅच
तुम्ही डोक्याच्या वर्ष भेटाल, ती कशी भेटल?
अरे मग जंप मारायची ना.
हम्म, मस्त.
अरवा अरवा अरवा.
अरे यो आणि मासा घालून यो मासा
आता आता उभा तो भाऊ ना, ये बाई यस ना बेटा, यो कुकात बघा
म्हणून करतो. यो मासे घालून यो सगळे त्याला कार पटकन.
ज्या भणे याने पंधरा वीस किलो ते खऱ्याचं मासं बारीक मासं घालं असतील. ज्या भणा यो नास यो बाई आता म्हणून तोंडा मोठ घाल त्याच्या.
तसं नाही येणार, तसं हातानच बसणार नाही तो. नाही
नाही रे, नको.
बाबा कसा चाकत बा, जसा बैल कसा झुमचा डिराकत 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 कसा.
अरे भाऊ माझ्या जाल पकड, जाल पकड, अरे जाल पकड. हा, ओर जाल तिकडे. मी तू उचल ना जाल, जाल उचल ना तू, पाय दिले तर
अरे कस कस, अरे मी पाया उभा मी झालावर, तू घे ना त्याला पक्क ना सांगते त्याला.
इकडे मार पाठी. हो मा तो आता बसतोय तुला.
बरोबर डायरेक्ट कसा
थांब थांब थांब.
ज्या बन याने ना कमीत कमी यांनी पंधरा वीस किलो मासे बारीक खाल्लं असतील आपले.
बाप हो यो काय
तुम्ही त्याला पक्का
त्याला गुंडले लोक वर्ष घाल ना लोक.
एक असाच मांगूर गेले आहे मगारी. जाऊ दे वाऱ्याला.
अच्छा मरला काटा यू झाला सून ती मरल ती बा ती आता कशी किलो माहिती तुम्हाला? किती कशी किलो? हा?
टाकी इथं टाकी.
काय तिथे नाही टाकीत. अरे उचला, तुम्हाला मेहनत पाहिजे का नाही?
बोल.
ये घे भावानं, व्यवस्था कालम असं रफांड रफांड. आपण दांड खातो ना वाढलेलं, हे बघ, हे बघ कवर हे बघ गेलं खाली, खाली गेलं सगळं खाली गेलं. हे बघ, पुरे बघ, हे बघ दांड.
कसा काम बघा, नुसतं दांड.
दांड ओले दांड. हे डबा दे ना, हे डबा आहे का? मंगूर हे मोठा सात आठ किलोचा ना, त्यांनी जर ओटी उचलली कुठची आमच्या वाण्याची तर सगळं मासं वापस त्यासाठी जाते.
रशी सोड ना.
सँडी भाऊ इथं बघ, सँडी भाऊ दाखव ना, क क सांग.
हे बघ शिरवण वर्षी येत करवाल्यात.
शिवरा. पाक भरले.
का पाक भरले.
यांची भुशी आहे ती किती दोन मेंबर मेलं Patil लोक झाले.
शिवरा.
काका त्याला कार ना वरती घेऊन जा डायरेक्ट.
ठेव त्याला, ठेव ठेव तसा ठेव.
त्यातनी त्या ओटी उचलो का दिसता शिरवा पण लावली
अरे ओटी इथं लावली नाही आता.
कसना तो.
ना, हराव त्याला.
तो बाय नाही नाही आता.
खाली येला तो खाली येईल. नाही ना, त्यानं गुंडलले तो आता तीन बार.
मला मला हा हे ना तो हे ना मग चांगला शिरवा ना, त्याला आखा ना आता.
फेक ना वरती त्यानं पिशवीन टाक.
आता ते चल.
घे.
हा थांब, हे डबा नको ना घेऊ.
आगे.
हा डबा याला बोलतात शिरवा.
बाबा बाबा हे बघ.
थांब त्याला नीट पकड.
दाखव ना.
तो जे त्याला पकडा करेल आता.
यो शिरवा. हा नीट पिशवीन टाक ना, नीट पिशवी नीट दे.
गावऱ्या साफ काढायचे म्हणजे.
हा ओके ना.
ओके.
हे पुरे खर.
कोणा खारशी या बा याला बोलतात रफांडा. रफांडा रफांडा फरफर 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 फरफर. आता यो कारला भेटणार ना, सोडता शिरवा यो.
गुरमुर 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 ठेव.
गुडगुड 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 गुडगुड.
गावरी ना आणला
बोल.
वाव नाही बा, दिसता का तुम्हाला?
बाबा मोठी आहे.
मराल ही करवाली. आता ही पकड, मी करतो बघ.
हे लागले ना करवाले अरे बारीक लागले मग ते चिपकलेले.
तुला पकड.
त्याला सावली ठेव आता.
कशी करून आवरे दौडले तुला रे मी. भावनो हे बघ मरला ते अगोदर काटा.
चेच.
आता भराच्या अगोदर घसायला लागतं.
रस्ता घाला तू खालचा घालतो पक्की तो पाकीचा सोराचा. हा.
रफांडा रफांडा.
इथे दाखव सँडी भाऊ, इथे दाखव ना.
हे बघ, याला बोलतो पाटाने वरोडा बोलतो, वरोडा वरोडा. हो ना मित्रांनो, या पटापट पटापट. ही बघ कोलबी भेटली बघ, ही चिखली कोलबी, चिखली. फेक त्यांच्या त्यांच्या फेक. या कोलब्या, हे कोलब्या बघ, कोलब्या.
हे बघ, हे जवळ जवळ जा, जवळ जा, जवळ जा, आता जवळ जा.
हा ना, ते जा ना, ते जा.
कोलबी
हम्म राजा स्टुडिओ वाल्याला आणायचं ना.
मग राजा स्टुडिओ फडफडला बघ हे.
दाखव हातान दाखव त्याला. कोलबी बघा कसं काम.
मला कोलबी तर भेटत आता क- काहीच नाही. गेला पळाला वाटतं तो.
एक जणाची कवा भेटेल कॉलेज
हा हे बा, याला बोलतो खुबा, खुबा चिखलावरी उभा रे राम. हे बा खुबा, याला इकडं सोडतो.
आता बी जगले तर.
हा भावनीला बोलतो चिखली कोलबी, चिखली चिखली. काका पगार हिला ना तिकडे बघ, उम्या पगार. ठीक आहे, चिखली कोलबी. मित्रांनो, हे ना कामला खऱ्याचं मास, बालक्या पितोले आल्या आणि कोलबी आले थोडीशी. पुरसुंगा कुठं पुरसुंगा? कोलब्या काको दोन पुरसुंगन, तीन पुरसुंगन, कोलबी एक पण नाही.
कोलबी एक पण नाही. एक पण नाही बरेच आहे. हट.
ती कोलबी आगा तो वरतो.
या दे.
पितोले आल्या सगळ्या.
उभी आरवी आरवी दादा आरवी कर.
आता हे दोन माणसाचं दोन घरांचं जेवण भेटलंय ना औषण साठी पालू ती पिशवी आण. हा, वसंत काकू चल ये तू ये. अरे ये ना इकडं ते पालो ये इकडं सर, मी मी पालतो माता
सँडी भाऊ त्या.
कचरा कर फक्त थोडासा पिशव्या बिशव्या तो कचरा कर.
हे बघ, असाच, असाच, असाच.
सँडी ये.
आई जवली गमेलची जास्ती भेटली.
हे बघ, शिरवा पण ये शिरवा.
करू तो का करू?
आता बिल दे.
ए उचल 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 मी तू मोठा मासा आहे.
मासा मासा कधी मासा.
मोठा होता ग.
वर.
काय सँडी भाऊ?
हा वर्ष.
ये ना रे. कॅमेरा घंटा निघते फिर नाही तर परफेक्ट. हा कसं कसं उडतात बघा. चला चला चला. उचल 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 उचल.
काहीच नाही आलं.
कोण गावला meet patil इंस्टाग्रामला फक्त एक ओळख झाली आणि त्याच्यामुळे आज त्यांनी मासे पकडताना मला फोन करून बोलवलं आणि एक पहिला माणूस असा बघितला का बिगर पैशानी एकही रुपया न घेता आम्हाला मासे दिलेत आणि ते मासे दाखवेल आता दादा. दादा मासे दाखव.
हे घ्या मास मास मास. आता हे बारीक मासे भरलं का?
दाखव त्याच्या त्याच्यावर दाखव ना परत.
कुठे गेलं? आहे घे.
आणि एक दादाचा विषय असा आहे का भाऊ तुला जे काय मासे पाहिजे ना स्वतःच्या हाताने उचल, जे काय असं नाही का ते फक्त छोटेच मासे देणार आहेत, जे काय पाहिजे ते.
हम्म.
आणि नी एकही पैसा न घेता दादाने आम्हाला मासे दिलेले आहेत. दादाच्या मनापासून धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
आणि त्याच्या चॅनलला प्रत्येकाने हा, दादा बोल,
मी पण thank you बोलतो. माझ्याकडे असं सहकार्य करा. या फक्त व्हिडिओ बघायला या. मी मच्छी पकडायला कशी पकडतो ते बघायला या, बस एवढंच. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.
बाबानो मित्रांनो, हे बघा असं काम. हे बा, हे नुसता घमेल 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 भरून हे बघा.
मला वाटलं ना, मला वाटलं रक्त निघतं.
आणि हे आले नासक, हे योस ना नासका ना यो एक अवदसा.
अरे कोलमी बघून
ही अवदसा बघ कसनी आहे बाबो. ही अवदसा बघा का कसनी आहे. अ बाबो बाबो, दिसला का? यो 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 हलतय. चाल चाल. हा
अरे जे ना कोण ना द्यायचं माझी तर नेमकं
अरे ये नाही का आऊस
भावानो मित्रांनो, हे बघा या कसा
नाही चांगली आहे का?
नाही मग आली जेवण यांचं लगेच येते तो.
माशांचा काम.
हा येडे
तो पण हरी शेट साफ करील ना.
आ, याला बोलताना कसना, हे बघा, याला बोलतो शिरवा, पद्धतशीर शिरवा. हा, खोल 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 खोल. हा, हे घ्या भावानो, हे बघ मरल हे कालम असं.
जे
कटला.
हा, हे बघ, हे बघ कसना कटला दाखव का कटला दाखव. मग कटला खोल खोल, यो बघ अख्खा खोल,
आपल्याला
तो खोलला, तो आका खोलला.
यो खोल खोल खोल.
लास्ट देखते यो सीन.
हा, हे बघा, चल ना तू कर.
जे यांना पैसे ना तुम्हाला पैसे ना
भावानो, यो कटला, या मरल, रफांडा, कालामासा रफांडा, याला बोलतो पाटा, नाही याला बोलतो वरोडा.
यान कोलबी येतात ना भर नाही ते तुम्हाला त्यांना नव्हती जबरदस्त
ओके, नाही बारीक बारीक मासे ही गोण भरली. ओके, हा, आता तुम्हाला दिसताव का मी माहित नाही.
त्यांना बी येतील ना कोणाला.
ए आम्ही दिसताव का?
अरे यार मी हा दिसत दिसत.
मी दिसताव का? ओके, चला नेक्स्ट.
हा.